डायरेक्ट म्हणत आहे का गंगा नदीच्या किनाऱ्यावर तुमचा जीव गेला म्हणजे तुम्हाला मोक्ष प्राप्त. लाजही वाटत नाही जराशी. ठीक आहे, त्या बागेश्वर धाम बाबाले गेला एखादा, ठीक आहे, मोठा माणूस मंत्री फंत्री काऊन नाही गेला, त्याले बी मोक्ष प्राप्त झाला असता. बागेश्वर धामवाले बाबा भविष्य सांगते, चिठ्ठ्या काढते. माय म्हणणं आहे, बागेश्वर धामवाले बाबा तुम्ही चिठ्ठ्या काढता ना, मग तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे होतं का उद्या चेंगराचेंगरी होणार आहे. त्याच्यामुळे कोणीही भाविक भक्तांनी कुंभमेळ्यात येऊच नाही. नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. आता 2 दिवसाच्या अगोदर एक व्हिडिओ मी लाईव्ह घेतला होता. या देशात प्रचंड मोठा कुंभमेळा प्रयागराज इथं भरण्यात आला आणि तिथं मौनी अमावस्येच्या दिवशी शुभ मुहूर्तावर चेंगराचेंगरी झाली, त्याच्यात अनेक लोक मृत्युमुखी पडले. माझा तर सर्वात मोठा प्रश्न आहे का जेव्हा अल्लू अर्जुनच्या पिक्चरच्या वेळेस चेंगराचेंगरीत एक बाई मेली तर अल्लू अर्जुनले पकडून नेलं. तर मले हे म्हणायचं आहे का या देशात खरंच UP पोलीसमध्ये एवढी हिंमत आहे का तिचा जो अधिकारी होता किंवा ते जे काम ज्या मुख्यमंत्र्याच्या हातात आहे योगी आदित्यनाथ, त्याले पकडून न्यायची हिंमत ठेवू शकते का? जर चेंगराचेंगरीत अल्लू अर्जुन हा रिस्पॉन्सिबल नसताना तिथं पिक्चरच्या तिकिटीसाठी झालेली चेंगराचेंगरी होती, म्हणून तुम्ही अल्लू अर्जुनले, तिथं अल्लू अर्जुन आला होता म्हणून त्याले तुम्ही दोषी ठरवलं, त्याले एक दिवस जेलमध्ये ठेवलं. तसं तुम्ही योगी आदित्यनाथले किंवा या देशाच्या पंतप्रधानाले तुम्ही पकडू शकता का? हा माझा पहिला प्रश्न आहे. म्हणजे सामान्य लोकांचे 30 जीव गेले असं हे सांगत आहे. भगदड 2 ठिकाणी झाली. किती ठिकाणी? 2 ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आणि प्रशासनानं एकाच ठिकाणी झाली संगम. ठीक आहे, जिथं संगम आहे तिथं. मग मले हेच म्हणायचं आहे, तुम्ही विचार करा. मले काही लोकांना सनातन धर्मावर बोलून राहिला, चुकीचा बोलून राहिला. अरे भाऊ, धर्मापेक्षा माणसाचा जीव मोठा आहे. ठीक आहे, माणुसकीच्या धर्मापेक्षा कोणताही मोठा धर्म नाही आहे आणि माणसाच्या जीवापेक्षा धर्म मोठा नाही आहे. ठीक आहे, माणसाचे जीव आहे म्हणून ह्या धर्म आहे, नाही तर तो धर्म चुलीत घाल, कोण्या कामाचा नाही तो. समजलं का? आणि तिथं VIPची पास आहे. मंदिरात जा कोणत्या आहे, प्रत्येक मंदिरात या भारतातले 2-4 मंदिरं सोडले तर तिथं VIPसाठी वेगळी प्रोव्हिजन्स आहे. पण मात्र इकडं VIPची प्रोव्हिजन मस्जिदीत तुम्हाला कुठेही दिसत नाही. मस्जिदीत कोणताही माणूस येऊ द्या, तो सर्वसामान्यासारखा लाईनीत लागते आणि मस्जिदीत नमाज अदा करते.
मग VIPचं कल्चर हे आपल्याच मंदिरात काहून, आपल्याच कुंभमेळ्यात काहून, ह्या प्रश्न आहे. एवढी मोठी मक्का मदिना आहे, तिथं एवढे लोक मुसलमान जाते, पण तिथं VIP culture नाही. या VIP कल्चरमुळे कदाचित भगदड झाली बा. VIP कल्चरचा रस्ता ओपन होता VIP लोकांचा, पण तिथं सामान्य लोकायले जाऊ दिलं नाही. अरे सुधरा, डोळे उघडा. ज्याचे नातेवाईक मेले, ज्याची आई मेली, कोणाची बहीण मेली, कोणाचे लेकरं मेले, ठीक आहे, त्याले समजून राहिली असन वेदना काय. तुम्हाला माणसं मेले तरी तुम्ही एवढा आंधळ्या डोळ्यावर पट्टा कसा बांधलाय? बरं, आता त्याच्यात बागेश्वर धाम बाबा ह्या मौनी अमावस्येच्या दिवशी गेला नाही. बाबा बागेश्वर धाम, ठीक आहे, याचं स्टेटमेंट आहे का तुमचं मरण हे घटना तर निंदनीय आहे, पण तुमचं मरण प्रयागराजले संगमाच्या काठी झालं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मले म्हणायचं आहे, तू काहून नाही मेला मग? ठीक आहे, तुलाही मोक्ष भेटला असता, असं आम्ही म्हणाव का, का लोकांना म्हणाव? अरे ज्याचे नातेवाईक मेले त्याले तुम्ही म्हणून राहिला मोक्ष भेटला. अरे हे प्रशासनाकडून, ठीक आहे, तुम्हाला गर्दी हाताळता नाही आली. ठीक आहे, इथं इंडियन तुमच्याकडून प्रशासनाकडून होत नाही तर तुम्ही इंडियन आर्मी बोलवा लागत होती. ठीक आहे, कुंभमेळ्याचं व्यवस्थापन पार पाडासाठी नाही पोलीस प्रशासनाकडून होत एवढी गर्दी हँडल, तर इंडियन आर्मीची प्रचारण केलं असतं. याच्या अगोदर 2013चा कुंभमेळा व्यवस्थित हँडल केला होता. तेव्हा UPचे मुख्यमंत्री, ठीक आहे, अखिलेश यादव होते. त्याले फॉरेनच्या युनिव्हर्सिटीत चांगलं हँडलिंग केलं कुंभमेळ्यात म्हणून लेक्चर द्यायला बोलावलं होतं का एवढं सगळं मॅनेजमेंट कसं हँडल केलं तुम्ही. मग जर असं, ठीक आहे, कोणी म्हणत असन तर दोन ठिकाणी भगदड झाली पण एका ठिकाणची दाखवली नाही. एवढ्या लोकांचे व्हिडिओ, एवढ्या लोकांच्या रील्स आल्या, साले 2700 कॅमेरे लावले आहे म्हणते, 7,000 करोड खर्च केले आहे. भारतातली मीडिया हे वारंवार सांगत होती, ठीक आहे, 1 घंटे में 1 करोड़ लोगों ने स्नान किया, 1 घंटे में 2 करोड़ लोगों ने स्नान किया. अरे भाऊ, 17-18 तास उलटून गेले होते, तर या भगदडमध्ये त्या कुंभमेळ्यात मरणाऱ्याची संख्या काऊन नाही तुम्ही सांगितली? म्हणजे तुम्ही, ठीक आहे, एका तासात 1 करोड लोक मोजू शकत होते, पण तुम्ही 17 तासात किती लोक मेले हे ठीक आहे की मोजू शकत नव्हते. लाजीरवाणी परिस्थिती आहे का तुम्ही एका तासात नाही 17 तासात या देशातले किती लोक कुंभमेळ्यात मेले हे मरायला सांगायला तयार नाही. 30 लोक नाही मेले भाऊ, लोक जास्त मेले आहे. कदाचित कचऱ्याच्या ढिगात लाशा उचलून नेऊन राहिले होते म्हणते. एका ठिकाणी तर 20 ट्रॅक्टर लोकांच्या ब्लँकेट, बॅगा, मोबाईल आणि त्याच्यात काही लाशा होत्या म्हणते, कचऱ्याच्या ढिगात लाशा नेऊन राहिले असं तिथचे लोक सांगत होते.
काही लोकांचं म्हणणं होतं का तिथं 10-12 पोट्टे होते, ते लोकायले असे दाबत होते, ते कोणते पोट्टे साल्याले पकडा. का जे लोक तिथं असे आले होते का बायाले माणसाले असे दाबून धरून राहिले होते, चेंगराचेंगरी झाली पाहिजे असे, त्याले पकडा, ते कोण वेळ साले सुटले नाही पाहिजे. ठीक आहे, कुठं गेले तुमचे कॅमेरे? का चेंगराचेंगरीचे व्हिडिओ आले नाही, मीडियानं दाखवलं नाही, आकडे सांगायला तयार नाही शेवटपर्यंत किती लोक मेले. 30 लोक तर म्या व्हिडिओ पाहिले, रील्स, ठीक आहे, म्या सेव्ह करून ठेवली आहे. ते रील्स पाहिल्यावर तर 30 लाशा तर मला त्या दवाखान्यात खालतं पडूनच दिसल्या का? हा, आणि काही लोक जे व्हिडिओ सांगत आहे, माझ्या गावचे एवढे लोक मेले, आमच्या नातेवाईकातले एवढे लोक मेले, मग लोक मेले किती याचा ॲब्सोल्यूट आकडा सांगत का नाही? दुसऱ्या ठिकाणी भगदड झाली. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, जे जे लोक गंगा नदीत आंघोळ करायला जाते, तुमचं पाप गीप धुतल्या जात नाही. कबीरांचा दोहा आहे, ठीक आहे, मलमल धोये शरीर को, ए मलमल धोये शरीर को, धोये न मन का मैल. मलमल धोये शरीर को, धोये न मन का मैल, नाहे गंगा गोमती रहे बैल का बैल. का म्हणते? नाहे गंगा गोमती रहे बैल का बैल. गंगात नाय का गोमतीत नाय, आंघोळ कर. ठीक आहे भाऊ, तू बैलच्या बैलच राहशील म्हणते. एवढं संत कबीरांनी सांगितलं आहे का जोपर्यंत तू मनाचं, ठीक आहे, मनाची स्वच्छता करणार नाही, इकडं किती काही पाप केले तर गंगा नदीत जाऊन धुवू शकत नाही तू. याचा अर्थ बैलचा बैल अनाडीच्या अनाडीच आहे, याच्यात तुयातनं काहीच फरक पडू शकत नाही. ठीक आहे, मग ह्या जो कुंभमेळा झाला, या कुंभमेळ्यात, ठीक आहे, काला कलंक लागला आणि हे भगदड झाली मौनी अमावस्येच्या दिवशी आणि सगळे, ठीक आहे, सगळ्या संतांचे अमृत स्नान कॅन्सल केले. ठीक आहे, आणि मग आता याले जबाबदार कोण? तर यानं जर तुम्ही अल्लू अर्जुनले एक बाई मेली तर जबाबदार धरले, मग तुम्हाला आम्ही जबाबदार धरू का? यायले जेलमध्ये टाकन का? आहे का कोणात हिंमत यायले जेलमध्ये टाकायची? ह्या माझा प्रश्न आहे. तुमचे जीव एवढे स्वस्त आहे भाऊ, म्हणून हे VIP कल्चरमध्ये तिथं येतात, दर्शन घेतात, आंघोळ करतात. ठीक आहे, योगी आदित्यनाथ जसं काही त्याच्यावर तिथं स्पोर्ट इव्हेंट चालू आहे, कुठं? गंगा नदी, त्याच्या अंगावर असे मस्त पाणी फेकून राहिले लोक. अरे गंगा हे तिथं आंघोळ केल्यावर सुधारे पूर्ण आंघोळ करा, ठीक आहे, दर्शन घ्या गंगा नदीचं, आंघोळ करा, दोन पाच डुबक्या मारा आणि बाहेर निघा. <coughs> एक इव्हेंट करून टाकला कुंभमेळा. कुंभमेळा हे श्रद्धेचं, ठीक आहे, आस्थेचं, हिंदू लोकांच्या श्रद्धेचं, आस्थेचं ठिकाण होतं. इथं अनेक भाविक लोक येत होते, गंगा नदीत आंघोळ करून, ठीक आहे, मोठ्या श्रद्धेनं घराकडे परत जात होते. आज गेलेले लोक येईन का नाही याची गॅरंटी नाही. इतकी मोठी दुर्दैवी घटना या देशात घडते आणि याले रिस्पॉन्सिबल कोणीच नाही. सारे लोक गुपचाप राहते, कोणी बोलायला तयार नाही. आणि बोललो तर साले लोक म्हणते आमच्या सनातन धर्मावर, हिंदू धर्मावर बोलू नका. अबे मी हिंदू आहे, ज्याचे मायबाप मेले ना त्याला विचार, तुझे मायबाप किंवा तुझे कोणी नातेवाईक मेलं असतं त्या, ठीक आहे, चेंगराचेंगरीत तर तुले माहीत झालं असतं. म्हणून हे जे असे बाबा बोलतात, ठीक आहे, याचं जर कोणी जवळचं मेलं असतं तर त्यालाही मोक्ष प्राप्त, किंवा एखादा संत ठीक आहे, एखादा संत काऊन नाही त्या चेंगराचेंगरीत गेला, एखादा, ठीक आहे, मोठा माणूस मंत्री फंत्री काऊन नाही गेला, त्याले बी मोक्ष प्राप्त झाला असता. डायरेक्ट म्हणत आहे का गंगा नदीच्या किनाऱ्यावर तुमचा जीव गेला म्हणजे तुम्हाला मोक्ष प्राप्त. लाजही वाटत नाही जराशी, ठीक आहे, त्या बागेश्वर धाम बाबाले का कसं म्हणाव का तवा म्हणलं असतं का यायनं मोक्ष प्राप्त झाला. ठीक आहे, हे एवढी दुर्दैवी घटना झाल्यावर तुम्हाला मोक्ष प्राप्त झाला, मग तुम्ही जीव द्या. मी तर म्हणतो दोन तीन मंत्र्यांना जीव द्याव तिथं, ठीक आहे, गंगा नदीच्या काठावर येऊन. का तिथं जर येऊन मोक्ष प्राप्त होत असन तर सारे लोक येईन आणि गंगा नदीच्या किनाऱ्यावर इलाहाबादले, ठीक आहे, आपली जलसमाधी घेईन आणि स्वतःला मोक्ष प्राप्त करून घेईन. तुम्हाला मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असन तर बागेश्वर धाम आणि बागेश्वर बाबा मोठे, ए बाबू, बागेश्वर धामवाले बाबा भविष्य सांगते, चिठ्ठ्या काढते. माय म्हणणं आहे, बागेश्वर धामवाले बाबा, तुम्ही चिठ्ठ्या काढता ना, मग तुम्हाला माहित व्हायला पाहिजे होतं का उद्या चेंगराचेंगरी होणार आहे. त्याच्यामुळे कोणीही भाविक भक्तांनी कुंभमेळ्यात येऊच नाही, संगम घाटावर येऊच नाही, कारण संगम घाटावर चेंगराचेंगरी होणार आहे, तुम्ही येऊ नका. बाबा चिठ्ठ्या काढते, बाबा भविष्य सांगते, बाबानं मग हे भविष्य काऊन सांगितलं नाही, हा माया प्रश्न आहे. ठीक आहे, बाबाले माया प्रश्न आहे का तुम्ही चेंगराचेंगरी होणार आहे उद्या, हे काऊन नाही सांगितलं? मग तुम्ही भविष्य सांगता ना. मग आता राम मंदिर उभारलं, तेव्हा राम मंदिर उभारताना, ठीक आहे, भारतातले साधू म्हणे का प्राणप्रतिष्ठा करणार आहे, रामाच्या मूर्तीत आम्ही प्राण सोडणार आहे. जे लोक मेले, ठीक आहे, जे लोक मेले, ठीक आहे, तर हाय का एखाद्या साधू संतात एखादी हिंमत का बा मेलेल्या माणसात पुन्हा प्राण फुकन आणि त्याला जिवंत करन? माय काही प्रश्न आहे भाऊ, ठीक आहे, त्या प्रश्नाचं मला उत्तर द्या. जर प्राणप्रतिष्ठा तुम्ही मेले निर्जीव मूर्तीत प्राण सोडू शकता, तर मेलेल्या माणसात प्राण सोडाची एखादी शक्ती आणा आणि जे लोक अशा ठिकाणी मरतात त्यांना जीवनदान द्या. ठीक आहे. आणि असे जे भविष्यवाले फोकणाऱ्यापंथी बाबा आहे त्याले ओळखा, कारण हे अशा घटना होणार आहे याची भविष्यवाणी करू शकत नाही, हे समजून घ्या. म्हणून दुर्घटना झाली. बाबा बागेश्वर धामले जर समजलं असतं का उद्या घटना घडणार आहे, तर अगोदरल्या दिवशी भविष्यवाणी केली असती. ह्या सब फोकणाऱ्या महाराज आहे. म्हणून अशा फोकणाऱ्यापंथी बाबाच्या मागं लागू नका, माझी एवढीच विनंती आहे. आणि हे असे वक्तव्य जर एखादी इतकी घटना वाईट घडली असताना तुम्हाला मोक्ष भेटते असं सांगत असन त्या ठिकाणी, पण त्याची निंदा करून प्रशासनाले टीकेवर धारेवर धरण, याच्यासाठी जबाबदार मुख्यमंत्री आहे त्याला धारेवर धरण, एवढी हिंमत बागेश्वर बाबामध्ये नाही. म्हणून ते म्हणते तुम्हाला का तुम्ही मोक्ष, आणि तुम्ही हिंदू धर्माचे आहे. अरे कुठं गेला रे? मेलेल्या माणसाचा धर्म तवा आडवा येत नव्हता. मेलेले माणसं हिंदू होते, बरं झालं का तिथं मुसलमानाले संधी नव्हती यासाठी, नाही तर इथं हिंदू मुसलमानाच्या दंगली घडून आणल्या असत्या, मुसलमानांनी घडून आणलं असतं हे म्हणलं असतं. त्याच्यानंतर चेंगराचेंगरी झाली, संध्याकाळी आगही लागली, दुसऱ्यांदा आग लागली पेंडालायले. ठीक आहे, अशा घटना तिथं घडून राहिल्या. याले जबाबदार कोण?
एवढं 7,000 करोड रुपये खर्च करून एवढं ढिलं प्रशासन कसं राहू शकते? आणि लोक जात होते तर लोकायले मदत करायला पोलीसवाले येत नव्हते. ठीक आहे, 1.5-1.5 करोड लोक होते तिथं आलेले, 2 करोड लोक होते. एवढ्या लोकायले छटाकभर पोलीस प्रशासन, आरोग्याच्या सुविधा नाही, दवाखाने व्यवस्थित नाही, आणि साऱ्या लोकांचे जीव गेले तिथं. ठीक आहे, मला वाटते, ठीक आहे, 1000-1,500 लोकांची डेथ झाली असन, पण आकडा 30-40मध्ये गुंडाळून टाकला. आकडा, परफेक्ट आकडा सांगायला कोणीच तयार नाही. आणि जीव हे सर्वसामान्य लोकांचे गेले, VIP लोकांचे गेले नाही. मोक्ष तुम्हालेच प्राप्त झाला म्हणते, VIP लोकायले मोक्षाची गरज नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डोळे उघडा आणि जागे व्हा. धन्यवाद.